महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
वार्ड क्रमांक 13 नगर परिसरातील संपूर्ण वसाहतीतील सर्व नागरिक, माता भगिनी, उपासक उपासिका, आज दिनांक 14 जून 2025 परिसरातील विकास कामाअंतर्गत नवीन ड्रेनेज लाईनच्या कामाचे उद्घाटन समारोह आज इथे आपण आयोजित केलेला आहे. त्यानिमित्ताने उपस्थित सर्वांचे बाबाभाऊ तायडे मित्रमंडळ यांच्या वतीने मी स्वागत करतोय. तद्वतच या कार्यक्रमासाठी आलेले सर्व अतिथी, मान्यवर तसेच परिसरातील नागरिक यांनी या कार्यक्रमात येऊन ते आपापल्या ठिकाणी स्थानापन्न होतील. या कार्यक्रमासाठी आज आपल्याला प्रमुख अतिथी म्हणून मध्य विधानसभेचे आपले लाडके आमदार, कार्यसम्राट, विकास पुरुष की ज्यांनी 190 कोटी रुपये अनुदान रूपाचा भरघोस निधी आपल्या परिसरासाठी उपलब्ध करून दिला, असे माननीय प्रदीपजी जयस्वाल साहेब, तसेच छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचे कार्यकारी अभियंता मान्य श्री तनपुरे साहेब, सुजाताताई गवळी साहेब, माननीय फारुकी साहेब आणि कॉन्ट्रॅक्टर श्री नितीशजी पटेल साहेब, या सर्वांचे मी शब्दसुमनाने स्वागत करतो. तद्वतच ज्यांच्यामुळे आज हा कार्यक्रम घेण्याचा योग आपल्या वसाहतीतील सर्व नागरिकांना लाभला, असे आपले लाडके आमदार माननीय श्री प्रदीपजी जयस्वाल साहेब यांचे स्वागत आमचं लाडकं नेतृत्व ॲडव्होकेट बाबा भाऊ तायडे यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. पुष्पहार घालून व शाल श्रीफळ घेऊन देऊन बाबा भाऊ तायडे माननीय आमदार साहेबांचे स्वागत करत आहे.
Thank you.
तद्वत
बाबा भाऊ तुम आगे बढ़ो! जयस्वाल साहब तुम आगे बढ़ो!
भाऊ, एक सेकंड. Thank you.
या परिसराअंतर्गत अनेक वसाहती आहेत.
प्रदीप भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। एकनाथ शिंदे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
जयस्वाल साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं। जायसवाल साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
बाबाई
मध्ये पेठेनगर या ठिकाणी जवळपास 178 कोटी रुपये जे मिळाले, त्याच्या माध्यमातून शहराच्या प्रत्येक एरियामध्ये आज आपल्या मध्य विभागामध्ये ड्रेनेज लाईनचं काम चालू झालेलं आहे. आज पेठेनगरमध्ये सुद्धा ड्रेनेज लाईनचं उद्घाटन आज झालं. त्या उद्घाटनाला उपस्थित बाबाजी तायडे, त्याचबरोबर आमच्या महिला आघाडीच्या गौरीताई, या भागातील सर्व जमलेले नागरिक बंधू आणि भगिनी यांच्या वतीने आज या ठिकाणी जोरदार या ठिकाणी सत्कार झाला आणि कामाची सुरुवात झाली आणि हा काम उद्यापासून पूर्ण तयार होऊन एक 4 दिवसाच्या आत पूर्ण काम होऊन जाईल. पटेल जी, जल्दी से जल्दी 8 दिन के बने खलास.
पटेल.
आमच्या या भीमनगर भावसिंगपुरा संपूर्ण परिसरामध्ये आज या ठिकाणी साकेतनगर, पेठेनगर या ओपन स्पेसमधून आम्ही या मध्य विधानसभेचे लाडके आमदार, कार्यसम्राट, विकास पुरुष प्रदीप भैया जयस्वाल साहेब यांच्या शुभ हस्ते आज या ठिकाणी आम्ही ड्रेनेजच्या लाईन टाकण्याचे, नवीन लाईन टाकण्याचे काम या ठिकाणी सुरू केले आणि त्याचं उद्घाटनही झालेलं आहे. या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी विशेष करून आमच्या या परिसरावर त्यांनी एक प्रेम दाखवून आमच्या कार्यकर्त्यांच्या आवाजाला एक साथ देऊन जयस्वाल साहेब असतील, या जिल्ह्याचे पालकमंत्री संजय भाऊ शिरसाट साहेब असतील, आमच्या सर्व नेत्यांच्या शब्दाला मान देऊन एकनाथ शिंदे साहेबांनी या परिसरासाठी 190 कोटी रुपये एवढा मोठा भरघोस निधी दिला आणि निश्चितच त्या माध्यमातून आम्ही सर्व उभं राहून ह्या सगळे विकासाचे कामं करणार आहोत आणि त्याच माध्यमातून भरपूर ह्या ठिकाणी कामं चालू आहेत एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून, जयस्वाल साहेबांच्या माध्यमातून आणि संजय शिरसाट साहेबांच्या माध्यमातून. तर अतिशय सुंदर विकासाचे कामं चालू आहेत आमच्या परिसरामध्ये आणि नागरिक प्रचंड खुश आहेत की गेल्या 20-25 वर्षापासून आम्ही जे परेशान होतो, नागरिक जे बेसिक वंचित, जे बेसिक गरजांपासून जे आम्ही कोसो दूर होतो, त्या सगळ्या गोष्टी एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून, जयस्वाल साहेबांच्या माध्यमातून आणि आमच्या या जिल्ह्याचे छत्रपती संभाजीनगरचे लाडके कार्यसम्राट संजय भाऊ शिरसाट साहेब आमचे जे पालकमंत्री आहेत त्यांच्या माध्यमातून या संपूर्ण परिसराची कायापलट होतीये आणि निश्चित या वर्षभराच्या आत या संपूर्ण आमच्या भीमनगर भावसिंगपुऱ्याला म्हणजे एक नवी दिशा आणि नंदनवन कॉलनी, नंदनवन आमच्या या परिसराचं होणार आहे हे निश्चित आम्हाला दिसतंय, कारण आम्ही हे सगळे करतो. आपण ज्या ठिकाणी उभा आहोत हा 3.5 कोटी रुपयाचा 50 फुटाचा रस्ता हा ठिकाणी ह्या ठिकाणी चालू आहे, काम चालू आहे आणि हा 50% झाला पण आहे. आपण तिकडे कॅमेरा बघून बघू शकता की त्या ठिकाणी कामं सुद्धा चालू आहेत. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य की विकासाचं आम्ही आमच्या पक्षाच्या वतीने, आमच्या नेत्याच्या वतीने आम्ही आश्वासन देत नाहोत, आम्ही प्रॅक्टिकली ग्राउंड लेवलवर आम्ही काम करतोय आणि त्याचं निश्चितच हे पाण्याच्या टाक्या असतील, त्याच्यानंतर रोड असतील, नळ असतील, ज्या ज्या बेसिक गोष्टी आहेत नागरिकांच्या, लाईट्स असतील, त्या सर्व गोष्टी, भाजी मार्केट असेल, कॉम्प्लेक्स असतील, ते ह्या सर्व गोष्टी आम्ही या माध्यमातून करतोय आणि निश्चितच आमच्या या परिसराचं नंदनवन आम्ही करून घेऊ हे आम्ही सगळ्या नागरिकांनी ठरवलं आणि नागरिकांनी ठरवलेलं आहे की विकासासोबतच आपल्याला राहायचं आहे. तो पक्ष, राजकारण, जात पात हे बाजूला ठेवून, कारण विकास फार महत्वाचा आहे. आपण ह्या गोष्टीमध्ये अटकून पडलो तर आपला विकास होणं शक्य नाहीये आणि नागरिकांना ही गोष्ट आता कळून चुकलेली आहे की काही राजकीय लोकांनी पोळी भाजण्यासाठी आणि हेतुपुरस्कृत ह्या परिसराचा म्हणजे विकास रखडवण्यासाठी, म्हणजे एक प्रकारचं लोकांना धुळफेक करण्यासाठी नागरिकांचं की तुम्हाला करू करू करू, परंतु आतापर्यंत गेल्या 25 वर्षापासून आमच्या भीमनगर भावसिंगपुराचं अक्षरशः हा शहरामध्ये शहरातलाच प्रमुख वार्ड आहे हा. म्हणजे आधी हा वार्ड नंबर 13 व्हायच्या आधी वार्ड नंबर 1 होता, तर 1 नंबर होता म्हणजे शहर कुठून सुरू होत होतं, भीमनगर भावसिंगपुऱ्यातून. परंतु ह्या ठिकाणी जर तुम्ही परिस्थिती पाहिली तर शहरातले नागरिक सुद्धा इथे यायला हे होतात नाही बाबा भावसिंगपुऱ्यात जायचं नको बाबा, तो फार दूर आहे, तिथे रोड नाहीये, तिथे रस्ते नाहीये, तिथे लाईट नाही, तिथे ड्रेनेज नाहीये, म्हणजे अशी एक अवस्था होती. परंतु आदरणीय एकनाथ जी शिंदे साहेबांच्या माध्यमातून, पालकमंत्री संजूभाऊ शिरसाट साहेबांच्या माध्यमातून, आदरणीय जयस्वाल साहेबांच्या माध्यमातून मी स्वतः ॲडव्होकेट बाबाभाऊ तायडे या सर्व कामाचं आम्ही पाठपुरावठा करतो आणि माझे सर्व नागरिक, माझे माता भगिनी मला साथ देत आहेत. अक्षरशः म्हणजे आमच्यासोबत एक सर्व्हिसमॅन लोक आहेत की आता त्यांनी देशाची सेवा केली आणि आता समाजसेवा करण्याकरिता कशाची तमाने बाळगतात, ते आमच्या खांद्याला खांद्या लावून एखाद्या यंग 16 वर्षाच्या मुलासारखं आमच्यासोबत ते सकाळी 5:30 वाजेपासून ते संध्याकाळी 9 वाजेपर्यंत आमच्यासोबत असतात आणि निश्चितच आमच्या या परिसराची कायापलट होणार आहे आणि आम्ही करतोय, एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
या निमित्ताने तुमच्या नागरिकांना तुम्ही काय आवाहन करणार?
नागरिकांना या ठिकाणी मी एकच आव्हान करेल की आता जे लोक विकासांना विरोध करताय किंवा विकासाला खोडी घालण्याचा प्रयत्न करताय किंवा दिशाभूल करताय की हे होऊ शकत नाही, ह्या पाण्याची टाकी तुम्हाला याचं पाणी मिळणार नाही. आता किती हास्यास्पद गोष्ट आहे की धरण तुमच्या उशाशी आणि तुम्ही म्हणजे तुमचा कोरड म्हणतात त्याला घसाशी, असं शक्य आहे का? एक सोडून पाण्याची टाकी साहेब, तनपुरे साहेब, दोन पाण्याच्या टाकी या परिसरात आहे आणि ह्या पाण्याची पाईपलाईन इथूनच आदर्श कॉलनी असेल, धम्मगिरी असेल, तुमचं जेतवन कॉलनी असेल, सम्राट अशोक सोसायटी असेल, साकेतनगर असेल, हे पाणी इथूनच जाणार आहे. महात्मा फुले कॉलनी असेल, सगळे म्हणजे जेतवन कॉलनी असेल, सगळ्यांना इथूनच तर भीमनगर, भावसिंगपुरा आणि पार दौलताबादपर्यंत, पडेगाव, मिटमिटापर्यंत पाणी जाणार आहे. परंतु नागरिकांनी ह्या ठिकाणी जे आमचे आजी माजी नगरसेवक होते आणि जे आहेत त्यांनी लोकांना अशा प्रकारची भीती दिली, कारण की त्यांनी हे बनवलं नाही, त्यांनी तयार केलं नाही, त्यांचा विरोध होता. तर त्यामुळे त्यांनी यांना एक प्रकारचं धाक दाखवणं चालू केलं की यांना तुमचं पाणी मिळणार नाही. परंतु मी नागरिकांना एवढंच सांगतोय की बंधू भगिनींनो, या अफवांवर विश्वास ठेवू नका. तुम्ही सुज्ञ आहात, एवढी मोठी पाण्याची टाकी दिसते हे तुमच्यासाठीच आहे. आदरणीय महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत जी श्रीकांतजी, ते एवढे दूरदृष्टीवाले आणि एकदम खमके नेतृत्व आहेत की त्यांनी अजिबात कोणाची तमा न बाळगता त्यांनी सांगितलं की बाबा तुम्ही टेन्शन नका घेऊ, ही नाही टाकी दुसरी पण टाकी चालू करा आणि तुम्हाला सगळ्यांना पाणी मिळेल. त्याच्यामुळे अजिबात कोणी याच्या दिशाभूलमध्ये जायचं नाही आणि आपला विकास आपल्याला करून घ्यायचा आहे. कुठल्याही परिसरामध्ये, मग तो कुठलाही विषय असो, त्या ठिकाणी आम्ही प्रत्येक ठिकाणी ड्रेनेजची लाईन टाकणार आहेत. ज्या ठिकाणी ड्रेनेजची लाईनीची म्हणजे दुरावस्था झालेली आहे, म्हणजे जी आधीची ड्रेनेज लाईन असतील त्या ठिकाणी सुद्धा आम्ही तनपुरे साहेबांच्या माध्यमातून, महानगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही त्यांना अर्ज देऊन त्यांना त्यांची लाईन पुन्हा टाकून आम्ही नवीन पुन्हा टाकतो. कारण 190 कोटी रुपये म्हणजे फार मोठा हे असतो आणि त्या माध्यमातून आम्ही कुठल्याही आमच्या संपूर्ण म्हणजे त्या डोंगराच्या पायथ्याशीपासून तर म्हणजे प्रत्येक कानाकोपऱ्यापर्यंत प्रत्येक नागरिकांना सांडपाणी हे रोडवर दिसता कामा नये, घाण रस्त्यावर आली पाहिजेत नाही, त्यासाठी एवढं मोठं एकनाथ शिंदे साहेबांनी हा निधी पाठवला आहे. त्या निधीचा निसंकोच एक आम्ही सैनिक म्हणून माझे सर्व सहकारी राजूभाऊ असतील, सगळे सगळे माझे सगळे सहकारी आणि त्या माध्यमातून आम्ही संपूर्ण वसाहतीपर्यंत पाईपलाईन टाकणं चालू आहे. आता ड्रेनेजचं काम चालू आहे आणि लगेच आम्ही रोडचं, कारण आता 30 रोड अजून मंजूर झालेले आहेत, 5 रोडचं आता या काही दिवसातच उद्घाटन होईल आणि 30 रोड सुद्धा होतील. म्हणजे भरपूर रोड या ठिकाणी आणि विकास होणार आहे. एवढंच सांगतो, नागरिकांनी चिंता करू नका आणि जे लोक दिशाभूल करतात किंवा विकासाला विरोध करतात अशा लोकांना ओळखा आणि विकासाच्या माध्यमातून आपण एक होऊन आपले कामं आपल्या पदरात पाडून घ्या, आपल्या वसाहतीचा, आपल्या परिवाराचा, आपल्या परिसराचा डेव्हलपमेंट करा. एवढंच मी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.